Audio Jungle.
कुपवाड मिरज रस्त्यालगत एकास चाकूने भोकसले. MIDC परिसरात खळबळ. मिरज MIDC Sahyadri starch या कंपनीच्या पाठीमागील परिसरात असणाऱ्या शिवशक्तीनगर भागात एकाचा चाकूने भोसकून खून केल्याची घटना समोर आली आहे. प्राथमिक मिळालेली माहिती अशी की मिरज कुपवाड रस्त्यालगत असणाऱ्या शिवशक्तीनगर परिसरात एकाच्या चाकूने भोसकून खून केला आहे. यामध्ये श्रवणेशनाथ महावीर चौगुले, वय वर्षे 29, राहणार बोसे, तालुका मिरज असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना सोमवारी पहाटे घडली. खून करून मारेकरी फरार आहेत. खुनाचे नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मयत श्रवणेशनाथ यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केला. मदत कार्यासाठी आयुष हेल्पलाईनचे टीम प्रमुख अविनाश पवार, चिंतामणी पवार, अभिषेक आंबे हे होते. याबाबत अधिक तपास कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडुलकर व त्यांची टीम करत आहेत.